सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती समोरील चौक आता लवकरच अपघातमुक्त होण्याच्या मार्गावर आहे. बाजार समितीसमोर होणाऱ्या उड्डाणपुलाच्या कामाचा आढावा माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोमवारी पाहणी करून घेतला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर दोन किमीचा उड्डाणपूल बांधण्यासाठी केंद्रीय रस्ते विकास वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून पन्नास कोटी रुपयांचा निधी माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी मिळवला आहे. त्याचा कार्यारंभ आदेश देखील प्राप्त झाला असून लवकरच या कामात सुरुवात होणार आहे. त्याची पाहणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी केली आहे. माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यावेळी म्हणाले की, पुणे, हैदराबाद आणि विजयपूर येथून येणारी जड वाहने या चौकात एकत्र येतात. तसेच शेजारीच कृषी उत्पन्न बाजार समिती असल्यामुळे भाजी, फळे, धान्याची वाहतूक सतत सुरू असते. शेळगी, विडी घरकुल यांसारख्या मोठी नागरी वस्ती असलेल्या परिसराकडे जाण्यासाठी नागरिकांना या चौकातून जावे लागत असल्यामुळे या चौकात सातत्याने वाहतुकीचा प्रचंड खोळंबा होतो. परिणामी दुर्दैवाने या चौकात झालेल्या अपघातांमध्ये अनेकांचा जीव गेला आहे. त्यामुळे येथून उड्डाणपूल करण्यात यावा अशी मागणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून केंद्रीय रस्ते विकास वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली होती. निधी मिळून कार्यारंभ आदेश मिळाल्यामुळे या मागणीला लवकरच मूर्त स्वरूप येणार आहे.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीनं पुणा नाक्यापासून ते शेळगी आपलं अं, हैदराबाद रोडला जो जाणारा रस्ता आहे, आपल्या या कोरामई नाक्याच्या इकडं अलीकडच्या बाजूला ज्या शेळगी भागातून टर्न घेत आहे, तिथं सातत्यानं हा रस्ता जाम होत असतो. ट्रॅफिक एवढ्या मोठ्या प्रमाणावर सा- आणि सातत्यानं तिथं ॲक्सिडेंट होत असतात. त्या करण्यासाठी राष्ट्रीय महामार्गाच्या वतीनं आज अ, त्याचं टेंडर निघालेलं आहे. त्याचं टेंडर पन्नास कोटीचं टेंडर, वर्क ऑर्डर पण मिळाले. त्याचं स्टील डिझाईनचं आज टेस्टिंग कामाला सुरुवात झालेली आहे. जे बघण्यासाठी आज अधिकारी आणि आम्ही सगळे तिथे उपस्थित होतो. आणि या कामामध्ये थोडा भाग भाग आपल्या मार्केट यार्डाचा, जो मार्केट यार्ड आहे त्यांच्या ऑइल मिलचा भाग जाणार आहे. आणि त्यांना विनंती केली की त्याच्या ऑपोजिट साईडलाही मार्केट कमिटीची जागा आहे, तिकडनं थोडं घ्या बाजूने ते घ्यायला पाहिजे. जर का ह्या हा लवकरात लवकर व्हावं आणि ह्या ह्यापासून लोकांच्या ज्या
याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भारतीय जनता युवा मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण उपअभियंता महेश येमूल, अनिल विपत, माजी सभागृह नेते संजय कोळी, श्रीशैल अंबारे, महालिंगप्पा परमशेट्टी, सुरेश हत्ती, एन डी जावळे, अमोल बिराजदार यांसह असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.